नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तहसीलदारांची अवैध रेती उपसावर कारवाई. कल्याण तहसीलदार पथकाने अवैधरित्या खाडीतून रेती उपसा करणाऱ्यांवर धडक कारवाईचा बडगा उचलीत उंबर्डे परिसरातील कल्याण खाडीतील 4 बार्ज 5 सेक्शन पंप पेटवून देऊन बुडवल्याची कारवाई सोमवारी केली.
कल्याण खाडी परिसरातील उंबर्डे परिसरात सेक्शन पंप आणि बार्ज यांच्या सहाय्याने अवैध रेती उपसा होत असल्याची बाब गस्ती दरम्यान समजल्याने कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांचे पथक घटनास्थळी गेले. 4 बार्ज आणि 5 सेक्शन पंपामार्फत अवैधरित्या वाळू उपसा करीत असल्याचे निदर्शनास आले. महसूल विभागाच्या पथकाला पाहताच अवैधरित्या रेती उपसा करणाऱ्या अज्ञातांनी खाडीत पाण्यात उड्या मारून पोहून जात पोबारा केला. घटनास्थळी 4 बार्ज आणि 5 सेक्शन पंप पथकाने ताब्यात घेत पेटवून देत पाण्यात अवैधरित्या वाळू सामुग्री बुडवली. या धडक कारवाईमुळे कल्याण खाडी पात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. या 4 बार्जेसची अंदाजे किंमत 32 लाख तसेच 5 सेक्शन पंपांची अंदाजे किंमत 25 लाख होईल असे दोन्ही मिळून अंदाजे किंमत 57 लाख किमतीची साधन सामुग्री नष्ट व नादुरुस्त करण्यात आली असल्याची माहिती तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.